या सगळे.
एक म्हणलं तर तर काय तुम्हाला?
मग मी म्हणलो फोनच लावायला लागलो
आलंय.
आले आले.
बाई
आबा
मला जाईल तुमचे.
अभिजित.
गणेश राव या.
आलेत का अभिजित? नाही.
नाही.
ते उशीर होईल बहुतेक.
बरं. एक पाच मिनिट.
जरा बसू द्या.
श्रीमद्देव लक्ष्मी नरसिंह देवता कुलदेवता आशीर्वाद प्राप्त प्रीत्यर्थे यजमानस्य द्वारा लक्ष्मी नरसिंह देवता ब्रह्मा श्री भगवत महापुरुष श्री स्मराद्या प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणा द्वितीय परार्धे विश्वेश्वराः कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवार्षिके बौद्धावतारे रामक्षेत्रे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके.
आपली पोरं बसू.
दादा म्हणायचं, मम आत्मनाः श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य
मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य आरोग्य
आरोग्य अभिवृद्ध्यर्थ समस्त मंगला वाप्त्यर्थम प्रदीपनाम शर्मणः मुद्गल गोत्रोत्पन्नमानस्य द्वारा सहकुटुंब सहपरिवार द्वारा लक्ष्मी नरसिंह देवता कुलदेवता आशीर्वाद प्राप्त प्रीत्यर्थे जिल्हा परिषद पंचायत समिती निर्वाचन क्षेत्रामध्ये सुयश प्राप्त प्रीत्यर्थे ब्राह्मण द्वारा प्रचार शुभारंभ प्रीत्यर्थे लक्ष्मी नरसिंह देवता कुलदेवता आशीर्वाद प्राप्त प्रीत्यर्थे महामंगलार्थ देवताः पूजनंच करिष्ये.
अभिवृद्ध्यर्थम समस्त मंगला प्राप्त्यर्थम प्रतिज्ञा.
देवाला मनपूर्वक नमस्कार करून सांगा. दादा पादुकांवरती हळदी कुंकू. श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाद्यम सुमनोहरम विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनम प्रतिगृह्यताम. ओम भूर्भुवः स्वाहा. ओम तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. लक्ष्मी नरसिंह देवताभ्यो नमो नमः. नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. तुलसी पुष्पाक्षतां समर्पयामि. आरती करूया दादा. महामंगलारती.
देवता क्षम्यतां परमेश्वर.
आता गोंदीला जायचं. Yes yes
आपला लक्ष्मी नरसिंह देवता कुलदेवता आशीर्वाद प्राप्त होईतर्थे सुयश प्राप्त होईतर्थे
हो हो हा, ये.
त्या दिवशी दादा आम्ही संकल्प सोडू.
गणेश. आणलं गेलं.
आणि ग्रामपंचायतला तुम्ही काय करणार, गावोगाव भांडणं लावणार उलटे. तर हा विचार डोक्यात घेऊन ह्या पक्षात राहून आपल्याला यश मिळणं शक्य नाही किंवा आपल्याकडे काळजीपूर्वक बघितलं जाईल असं माझं मन मला सांगत नाही, म्हणून मी भाजपात प्रवेश केला. आणि आज मी सांगतो की आमच्या ह्या बावडा लुमेवाडी गणामध्ये निश्चितपणाने नरसिंगपूर भाजपाला मतदान करून लीड दिल्याशिवाय राहणार नाही, एवढे खात्रीपूर्वक सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या तालुक्याचे पूर्व मंडलचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ आजबे साहेब यांना विनंती करतो की मनोगत व्यक्त करायचं आहे.
हा आहे ना, लावली
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आणि घोंगडी बैठकीसाठी उपस्थित आपले लोकनेते माननीय प्रदीपदादा गारटकर आणि आपले बावडा लुमेवाडी या लुमेवाडीचे भाजपाचे अधिकृत उमेदवार सुधीर भैया कोकाटे, माजी सरपंच दंडवते साहेब आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ.
आपण आज लुमेवाडी गणामध्ये घोंगडी बैठक घेत आहोत आणि आपण सुरुवात नृसिंहाच्या मंदिरापासून आपण केलंय. नृसिंह लक्ष्मीचं मंदिर आहे आणि ह्या देवाच्या मंदिरापासून आपण सुरुवात केलेली आहे. तर आपण बघितलं या तालुक्यामध्ये.